नमस्कार. भंडारी समाज महासंघ नवरात्र उत्सव दोन हजार पंचवीस मध्ये तुम्हा सर्व रसिक प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. रसिको, अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून शरद ऋतूचे आगमन होते. प्रतिपदेपासून ते नवमी पर्यंत साजऱ्या होणाऱ्या या देवीच्या उत्सवाला शारदेय नवरात्र असं म्हटलं जातं. उघड्या डोळ्यांनी जे दिसतं, भावतं किंवा टोचतं हे अचूक पकडून शब्दात मांडण्याचा जो प्रयत्न करतो तो असतो लेखक किंवा कवी. हे कवी वाचकाच्या काळजाचा जणू ठावच घेतात. लेखक हा समाज जीवनाचा एक आरसा असतो. बुद्धीची लेखणी आणि मनाचा कागद करण्याची देणगी ही फार कमी जणांना लाभलेली असते. अशीच ईश्वरी देणगी लाभलेल्या आणि एक संवेदनशील मन जपणाऱ्या अशा एक कवयित्रींना आपण आज भेटणार आहोत. तर आजच्या आपल्या शारदेय नवरात्रीतल्या उत्सवातील आपलं पहिलं पुष्प आहे सौ शिल्पा परुळेकर पै. चला तर रसिका हो, शिल्पाताईंना भेटून आपण त्यांच्या कार्याबद्दल आणि त्यांच्याबद्दल थोडी माहिती जाणून घेऊया.
नमस्कार पल्लवी. सगळ्यात आधी धन्यवाद भंडारी महासंघाचे की त्यांनी मला नवरात्रीच्या पहिल्या दिवशी नवदुर्गा या सिरीजमध्ये आमंत्रित केलं आणि मला व्यक्त व्हायची संधी दिली. माझ्याबद्दल सांगायचं झालं तर माझा जन्म हा वसईचाच आहे. वसईला माझा जन्म झाला. मूळची मी परुळेकर माहेरची आणि माझं शिक्षण, शालेय शिक्षण हे वसईच्या इंग्लिश स्कूल शाळेमध्ये झालं आणि माझं कॉलेजचं शिक्षण हे अण्णासाहेब वर्तक महाविद्यालयामध्ये झालं आणि लग्न करून मी पुन्हा वसईतच आले. त्याच्यामुळे वसईची नाळ माझी तुटली नाही, वसईची नाळ अगदी घट्ट आहे.
लेखनाची आवड तुम्हाला कशी निर्माण झाली?
लेखनाची आवड म्हणशील तर तशी आवड आहे मला लेखनाची, हे मला कळायला खूप उशीर झाला. म्हणजे लिखाणाची सवय तशी होती शाळेपासून किंवा कॉलेजमध्ये, पण एक त्याला प्लॅटफॉर्म हे फेसबुकमुळे मिळाला. फेसबुकवर जेव्हा मी आले तेव्हा हळूहळू लिखाण करायला लागले. त्याच्यानंतर लोकांचा वाहवा मिळत गेली की छान लिहितेस वगैरे. त्याच्यानंतर एक छान प्लॅटफॉर्म मिळाला. पण लेखनाची म्हणतात ना की कविता ही बाहेरून आत येत नसते, तर ती आतून बाहेर असते, आतून बाहेर येत असते. त्यामुळे माझ्यामध्ये ती एक उपजत हे होतं की नाही, काहीतरी दिसलं, काहीतरी खुपलं की काहीतरी लिहून काढायचं, किंवा मैत्रिणीचा वाढदिवस असेल तर मैत्रिणीसाठी काहीतरी लिहायचं, किंवा घरी काही प्र असं काही छोटंसं छोटेखानी काही कार्यक्रम झाला की त्याच्यावर ते झालं तर एक डायरी लिहायची सवय होती. माझ्या वडिलांनी मला ती सवय दिली, म्हणजे दिनचर्या रोजची लिहायची. त्याच्यामुळे लिखाणाची जास्त सवय होत गेली आणि लिखाण अधिकाधिक फुलत गेलं.
धन्यवाद ताई. लिखाण हा तुमचा छंद आहे का तुम्ही व्यावसायिकदृष्ट्या सुद्धा हे करता?
नाही, लिखाण माझा छंद आहे. व्यावसायिकदृष्ट्या पाहायला गेलं तर मी अकाउंटंट म्हणून एका प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉबला आहे आणि त्याच्याबरोबरच एक छंद म्हणून, म्हणजे प्रत्येकाला एक छंद असावा म्हणतात ना की ते छंद आपल्याला जगायचं एक कारण देतो.
त्याच्यामुळे कुठे कवी संमेलन असेल, कुठे साहित्य संमेलन असेल, त्या संमेलनामध्ये जाऊन कविता सादर करणं, निरनिराळ्या साहित्यिकांची भेट घेणं, त्यांना ऐकणं, त्यांना वाचणं हा माझा छंद आहे. वाचन करणं हा माझा खूप छंद आहे आणि वाचनाने मला खूप काही दिलं आहे, एक जगण्याचा एक वेगळा आयाम दिला आहे. त्याच्यामुळे मी त्या वाचनाला अगदी माझा छंद आहे तो मी खूप अगदी छान जोपासते.
धन्यवाद ताई. शिल्पाताई, आत्तापर्यंत तुमच्या कोणकोणत्या पुस्तकाचं प्रकाशन झालंय?
माझी दोन पुस्तकं प्रकाशित आहेत, म्हणजे कविता संग्रह. पहिलं आहे प्रीत पालवी, जो चारोळी संग्रह आहे, तो दोन हजार तेरा साली प्रकाशित झाला. आणि गंधवेल हा कविता संग्रह आहे जो दोन हजार चौदा साली प्रकाशित झाला. आणि आता आगामी एक माझी कादंबरी येते हिना नावाची, ती लवकरच प्रेक्षकांच्या म्हणजे आपल्या वाचकांच्या वाचकांसाठी येणारच आहे. तर त्याचं काम चालू आहे, ती लवकरच येणार आहे.
खूपच छान ताई. शिल्पाताई, सध्याच्या मोबाईलच्या या युगामध्ये वाचन संस्कृती लोप पावत चालली असं तुम्हाला वाटतं का?
नाही, मी असं नाही म्हणणार की वाचन संस्कृती लोप पावत चालली. वाचता आहेत लोक, पण तितकं नाही की जेवढं आपण पुस्तकांसोबत जे वाचनाशी आपलं नातं जुळलं होतं ना. जसं मी तुला हे सांगेन पल्लवी, की आपल्या लहानपणी म्हणजे माझ्या लहानपणी तरी लायब्ररीमधनं आम्ही पुस्तकं आणायचो, तेव्हा ते आठ दिवसात आपल्याला परत करायचं असायचं. मग ती एक ओढ असायची की नाही माझं आठ दिवसात पूर्ण झालं पाहिजे. पण आता कसं झालंय, आपल्याकडे प्रत्येक गोष्टीचे पीडीएफ उपलब्ध आहेत, पण ते आहेत फोनमध्ये आहेत ना, आज नाही तर उद्या वाचू. त्याच्यामुळे तो कंटाळवाणा केला तर की नंतर नंतर करू, ते वाचलं जातं की नाही ते माहिती नाही, पण तो जो एक त्याच्यामुळे तो हा फरक आहे की आपल्याला ती एक भूक होते की चांदोबा होते आपल्या लहानपणी वगैरे, अशी मासिकं यायची, चाचा चौधरी वगैरे होते, तसे आता मुलांना ती ओढ राहिली नाहीये. आणि ह्याच्यावर मी अजून एक गोष्ट सांगेन की मौखिक कथा सांगण्याची जी पद्धत होती, म्हणजे आपली आजी होती, काक्या होते, मावशी होती, हे आपल्याला गोष्टी सांगायची रात्री झोपताना. तेव्हा आपलं कसं होतं की आपण ते कल्पनाशक्तीमध्ये रंगवायचो की हा असा कावळा होता, असा राजा होता, माझा राजा माझी राणी मी माझ्या कल्पनेने रंगवायची. पण आता काय झालंय, मोबाईलवर डायरेक्ट कथा येते, चित्र येतं, त्याच्यामुळे मुलांच्या मो मेंदूला एक चालनाच मिळत नाही की त्यांना समोर चित्र दिलंय, त्यांच्या कथेतला त्यांच्या कल्पनेतलं सगळं, म्हणजे कल्पना तिथे थांबली आहे. त्याच्यामुळे वाचन संस्कृती थांबली असं म्हणणार नाही, चालू आहे, पण ती तितकी तशी नाहीये जशी असायला हवी.
अगदी छान म्हणालात शिल्पाताई तुम्ही, खरंच. अजून एक तुम्हाला ह्या संदर्भात प्रश्न विचारायचा आहे की ह्यामुळे लेखन संस्कृती धोक्यात आली आहे असं तुम्हाला वाटतं का?
हां. नाही, धोक्यात आलं असं मी नाही म्हणणार, कारण आजही अनेक मोठ्या मोठ्या साहित्यिकांच्या पुस्तकांच्या आवृत्त्या येत आहेत. ह्याचं एक ज्वलंत म्हणजे जिवंत उदाहरण द्यायचं झालं तर वीणा गवाणकर, जे आपल्या वसईच्या चरित्र लेखिका आहेत, त्यांचं एक होता कारवर या पुस्तकाची सत्तेचाळीसावी आवृत्ती आत्ताही प्रकाशित झाली आहे. म्हणजे वाचन कुठेतरी चालू आहे, आपल्याला जाणवत नाहीये, पण वाचक एक वाचक वर्ग असाही आहे जो त्यांना वाचतोय. आणि त्या वाचक वर्गामध्ये शाळेतली मुलं, कॉलेजची मुलंही जास्त आहेत. तर आमचाही हा प्रयत्न असाच आहे की शाळेतली मुलं, कॉलेजची मुलं यांचे हात लिहिते व्हावे. म्हणजे सध्या ते लिहाय लिहित नाही, मोबाईल आहे ना, आता हे बघ ना, तुला मी मेसेज केला तर उत्तर काय येतं? ओकेच्या बदली के, म्हणजे तिथेही आपण शॉर्टकट करतो. पण ते शॉर्टकट न करता हा बाबा मी येतो असं पूर्ण कोणी लिहायला जात नाही ना, तशी ती हळूहळू कमी होत चालली. तर ते मुलांना हात लिहिते व्हावे यासाठी आम्ही, आमची एक संस्था आहे त्याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत की शाळा आणि कॉलेजमध्ये जाऊन आम्ही त्यासाठी कार्यक्रम घेत असतो की संवाद आपल्यामध्ये जो हल्ली तुटत चालला आहे. आता घरी पण तू बघितलं असेल की कामावरनं आई आली, बाबा आले, मुलं आली शाळेतनं, आपापला मोबाईल घेऊन बसतात. म्हणजे एकमेकांशी कशी आहेस आई हेही विचारायला कोणाला वेळ नसतो. पूर्वी आपण एकत्र बसून जेवायचे, हल्ली तारक मेहताचा उलटा चष्मा लावून जेवायला बसलं जातं, असं आहे. तर तो संवाद कुठेतरी तुटत चाललाय, तर तो संवाद साधण्याची आज खरंच गरज आहे आणि हे काम साहित्य करू शकतं.
वा ताई, खूपच छान उत्तर दिलं. ताई, तुमच्या लेखनाद्वारे महिला सशक्त सॉरी वा ताई, छान उत्तर दिलं. तुमच्या लेखनाद्वारे महिला सशक्तीकरणासाठी तुम्ही काय प्रयत्न करू शकता का?
महिला सशक्तीकरणासाठी बोलायला जाशील तर महिला, आजची महिला मला तर असं वाटतं ती सशक्त आहे स्वतःहून, पण बाहेरून कोणीतरी येईल आणि बदल घडवेल, मला मदत करेल अशी आशा, पोकळ आशा न ठेवता चांगल्या सकारात्मक बदलासाठी तिने स्वतः स्वतः स्वतःचा म्हणजे आत्मविश्वास सापडला पाहिजे तिला. आणि ते कसं, तर मी काहीतरी करू शकते किंवा माझा छंद मी जोपासू शकते. फक्त घर किंवा ऑफिस हे न करता आपला छंद तिने जर जोपासला, छंद मग कुठलाही असेल, लिखाणाचा असेल, जेवणाचा असेल, कुठे फिरण्याचा असेल. आणि आजकाल आजच्या ज्या युगामध्ये आपल्याला खूप मोठं व्यासपीठ उपलब्ध आहे. सोशल मीडियावर एक व्यासपीठ आहे, त्याचा जर चांगला वापर तिने केला तर तिला नक्कीच आपल्या पायावरती उभी राहू शकते, सक्षमपणे उभी राहू शकते, असं मी एवढं सांगेन.
खूपच छान ताई, खूप छान वाटलं ऐकून. ताई, भंडारी समाज महासंघाबद्दल आम्हाला थोडक्यात अभिप्राय द्या ना.
भंडारी महासंघाबद्दल सांगायचं झालं तर भंडारी महासंघाशी माझी ओळख झाली ती ज्योती राऊत यांच्यामुळे. त्या महासंघाचे अनेक कार्यक्रम होतात, अनेक उपक्रम होतात, शिक्षणासाठी असो, आरोग्यासाठी असो, महिला सबलीकरणासाठी असो, महिलांसाठी वेगवेगळे खेळ आयोजित केले जातात, त्यांच्या करमणुकीसाठी आणि त्यांच्या सबलीकरणासाठी देखील खूप कार्यरत असते ही संस्था, म्हणजे हा संघ. आणि वेगवेगळ्या उपक्रमाने समाजाला, आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो ह्या ही भावना मनात ठेवून हा संघ काम करत असतो. तर या संघाच्या पुढील सर्व उपक्रमाला माझ्या मनापासून खूप खूप शुभेच्छा.
शिल्पाताई, आता ह्या कार्यक्रमाची सांगता तुमच्या छान चारोळीने किंवा कवितेने होऊन जाऊ दे.
नक्कीच नक्कीच, मला ही कविता ऐकायला खूप आवडेल. माझी स्वतःची अशी माझी एक लाडकी गझल आहे, ती मी नक्कीच ऐकवते तुम्हाला. गझलेचं शीर्षक आहे आधार. आधार शोधताना आधार होत गेले, आधार शोधताना आधार होत गेले, जो भेटला तसा मी आकार होत गेले.
केव्हा कधी कळेना हे बोलगीत झाले, केव्हा कधी कळेना हे बोलगीत झाले, पायात पैंजणांचा झंकार होत गेले, जो भेटला तसा मी आकार होत गेले. डोळ्यात आसवांचे हे मेघ दाटलेले, डोळ्यात आसवांचे हे मेघ दाटलेले, झाकून पापण्यांना साकार होत गेले, जो भेटला तसा मी आकार होत गेले. हे मौन अंतरीचे उमजेल का कुणाला, हे मौन अंतरीचे उमजेल का कुणाला, मौनात बोलणारा अंगार होत गेले, जो भेटला तसा मी आकार होत गेले. शेवटचा शेर आहे की गावात वेदनेच्या मी थांबले जराशी, गावात वेदनेच्या मी थांबले जराशी, अन साऱ्याच वेदनांचा हुंकार होत गेले, जो भेटला तसा मी आकार होत गेले, आधार शोधताना आधार होत गेले.
वा ताई, अगदी सुरेख, खरंच खूप छान वाटलं.
धन्यवाद, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. <chuckles>
शिल्पाताई, तुम्ही आज आमच्या ह्या भंडारी महासंघातर्फे इथे आलात, आम्हाला छान उपदेश दिले, तुमच्या छान सुंदर अशा गझल आम्हाला ऐकून आम्हाला देखील तृप्त केलं. तुम्हाला तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी भंडारी महासंघातर्फे खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.
आणि मी एक सांगेन की आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे आणि ह्याचा जागर जो केला आहे तो सरस्वतीपासून, म्हणजे आपला पांढरा सफेद कलर आहे जो सरस्वती कलेची देवता आहे. तर आज तू एका साहित्यिकाच्या घरी आलीस, त्या साहित्यिकाकडनं तुला ही एक छोटीशी भेट मी देऊ इच्छिते की नक्कीच तू ते वाचावेस पुस्तक.
अरे वा ताई, खूपच छान.
<laughs> धन्यवाद. <chuckles>